आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये कर्जत डेपोचा जो प्रश्न आहे, ST डेपोचा, तर तो समोर येतो आणि त्याच्यानंतर तो मागे पडतो. तर मग आत्ता नेमकी त्याची काय परिस्थिती आहे आणि तो कुठं अडकलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो अडकला नाहीच आहे. तो भाजपची सत्ता जेव्हा होते, म्हणजे माझे विरोधक राम शिंदे जेव्हा मंत्री होते तेव्हा तो अडकला होता. तुम्ही जसं बोलला तसं 25 वर्ष लोकांची मागणी ही कर्जतच्या डेपोची होती, बरोबर आहे ना? बरोबर आहे. आता 5 वर्ष मंत्री होते, मी तर साधा आमदार आहे. लोकांनी कृपा केली, मदत केली म्हणून मी आमदार झालो. महाविकास आघाडी सरकार आले तर पहिल्या 6 महिन्यामध्ये कर्जतचा डेपो आपण मंजूर करून आणला. पुढच्या 2 महिन्यामध्ये त्याच्यावर निधी त्या ठिकाणी टाकला. आत्ता तुम्ही कर्जत शहरामध्ये गेलात तर तिथं जे बस स्टँड आहे त्याच्या मागे एक बिल्डिंग तुम्हाला होताना दिसेल. 70% काम झालेलं आहे. ती आहे कर्जतचा बस डेपो. आधीच्या लोकांनी फक्त राजकारण केलं. जसं तुम्ही मगाशी बोलला, पुणे जिल्हा, नगर जिल्हा या दोघात वाद, तसंच पूर्वी की नाही नाही कुणीच देत नाही पण मी आणतो, हे नुसते शब्द राहतात, कृतीत कधी होत नसतं. आम्ही कृतीत आणणारे लोक आहोत, लोकांनी त्यासाठी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे तो जो डेपो तुम्ही म्हणत आहात तो मंजूर आहे, 70% काम झालेलं आहे. 85-90% पुढे जेव्हा काम जातं तेव्हा त्यांना बसेस दिल्या जातात आणि मग ज्या बसेस येतील कदाचित पुढच्या 4-5 महिन्यामध्ये ते बसेस येतील आणि डेपो हा फुल्ली फंक्शनल त्या ठिकाणी झालेला असेल. पण मी इलेक्शनच्या वेळेस तो शब्द त्या ठिकाणी दिला होता, तो मी त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे.
एका ठराविक वयानंतर व्यक्तीची कार्यक्षमता कमी होते. प्रत्येक क्षेत्रात त्या दृष्टीनं निवृत्तीचं वय आहे. राजकारणात मात्र तसं नाही. तुम्हाला काय वाटतं, राजकारणात निवृत्तीचं वय असावं का आणि त्यावर काय सांगाल?
एक तर तुमचं जे पहिलं स्टेटमेंट होतं ते मला चुकीचं वाटतं. तसं असलं असतं तर मग साहेब आत्ता पण रिटायर झाले असते. दुसरा विषय, बिझनेस क्षेत्रामध्ये सुद्धा असे अनेक लोक आहेत की 80च्या पुढे आहेत, 70च्या पुढे. जसं बिस्लेरीची आत्ता चर्चा सुरू आहे, त्यांचं वय आहे 80. आत्ता ती 7,000 कोटीला कदाचित टाटा ती कंपनी विकत घेईल. म्हणजे माझं एकच म्हणणं आहे, वय हे कारण असू शकतं. ज्या लोकांना रिटायर व्हायचंच आहे ते वयाचं कारण त्या ठिकाणी देऊ शकतात. आणि राहिला प्रश्न राजकारणाच्या बाबतीत, ज्याची जोपर्यंत क्षमता आहे त्यांनी काम करावं. तुम्ही क्षमतेबद्दल बोललं नाही पाहिजे, प्रवृत्तीबद्दल बोललं पाहिजे. ज्याची प्रवृत्ती योग्य आहे, लोकांना सेवा देण्याची आहे, ते राजकारणामध्ये शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. ज्याची प्रवृत्ती फक्त व्यक्तिगत हिताची आहे, स्वतःच्या लाभाची आहे, स्वतःचं घर भरण्याचं आहे, लोकांचं काही पडलेलं नाही आणि जो विजन ठेवत नाही आणि लोकांच्या हितासाठी काम करत नाही, त्याला तर नक्कीच 80साठी कशाला थांबायचं. या 30व्या वर्षी जर राजकारणात 40व्या वर्षी 50 वर्षात त्यांनी रिटायरमेंट घेतली पाहिजे. ते घेत नसतील तर लोकांनी त्यांना रिटायर केलं पाहिजे.